तालुका कन्नड, जिल्हा छत्रपती संभाजीनगर या ग्रुप ग्रामपंचायतच्या माध्यमातून हे भंडारवाडी इथं गाव आहे. सर्व भंडारवाडी गावाचे नागरिक आहेत. मागील बऱ्याच वर्षापासून जेव्हा मी लहान होतो, लहान म्हणजे एकोणीसशे चौऱ्याऐंशी, पंच्याऐंशी, शहाऐंशी, सत्याऐंशीच्या पिरियडमध्ये सुद्धा मी या भागात येत होतो, तेव्हासुद्धा अशीच पायवाट होती, असाच प्रकारचा रस्ता होता. आणि आता बघा, तेव्हापासून आता हे दोन हजार पंचवीस आजपर्यंत या भंडारवाडी गावापर्यंत रोड गेलेला नाही. नक्कीच सरकार कोणाचं बी असो, मला म्हणणं आहे या नाग या देशातील शेवटच्या नागरिकापर्यंत आम्हाला हा देशाचा विकास न्यायचा आहे. यात कुठल्या प्रकारची शंका नाही, या लोकांमध्ये नाराजगी नाही म्हणून, कारण की यांच्या दोन चार पाच सहा पिढ्या बगर रोडच्या गेलेल्या आहेत. चौऱ्याऐंशी पंच्याऐंशीला मला चांगलं कळत होतं, मी सत्याहत्तर माझा जन्म आहे आणि चौऱ्याऐंशी पंच्याऐंशी मला कळत होतं, तेव्हापासून इकडे रोडची मागणी आहे. म्हणजे घाटशेंद्रा जे गाव आहे त्या गावापासून मधून जो रस्ता येतो सुरमाळा मार्गे भंडारवाडीला जातो, भंडारवाडीहून तळनेरला जातो. आता हा तीन किलोमीटरचा रस्ता, या भंडारवाडी गाव गावकऱ्यांचं म्हणणं आहे की तीन किलो तीन किलोमीटर रस्ता आहे. या गावामध्ये किती लोकसंख्या आहे? जवळपास तीनशे ते पाचशे लोक इथं राहतात. मोठ्या प्रमाणात इथं मतदार बी आहे आणि हे लोक ग्रामपंचायतीच्या माध्यमातून मतदान करतात. या लोकांची मागणी आहे की आम्हाला एवढ्या वर्षापासून मागणी आहे, मी स्वतः सुद्धा त्याला साक्षी होती, कारण माझं सुद्धा या भागामध्ये मोठ्या प्रमाणात अस्तित्व पहिल्यापासून राहिलेलं आहे. तर इकडे रोड नव्हता, आज बी रोड नाही आहे. आज यांची मागणी आहे. बरेच आमदार आले, बरेच खासदार आले, बरेच पालकमंत्री आले, बरेच मुख्यमंत्री बदलले, परंतु आम्हाला रोडच भेटत नाही. मी सुद्धा ह्याच वस्तीचा, याच भागाचा रहिवासी आहे. माझं म्हणणं आहे, हे लोक सहा सहा महिने चिखलात चालतात, इकडे गाडी येत नाही, इकडे यांचं सुखदुःख आहे, या लहान लहान मुलांची शाळा आहे, मग ही ह्या यांना वाली कोण आहे? माझी विनंती आहे की या भागाचे जे लोकप्रतिनिधी आहे, या भागाचे जे शासकीय पदाधिकारी आहे, या भागाचे जे तहसीलदार साहेब आहे, या भागाचे जे जिल्हाधिकारी साहेब आहे, यांना विनंती आहे की आम्हाला प्रत्येक माणसाला न्याय द्यायचा आहे. यांच्यापर्यंत विकास गेला पाहिजेत, यांच्यापर्यंत रोड गेले पाहिजेत, यांना सुद्धा शहरासंग आम्हाला कनेक्ट करायचं आहे. तर नक्कीच आपली सर्वांची जबाबदारी आहे, तहसीलदार साहेब आपली जबाबदारी शंभर टक्के की आपण या वस्तीला भेट द्या आणि या वस्तीला भेट देऊन या वस्तीची जी बी अडीअडचण असेल त्या तुम्ही वरपर्यंत पोहोचवा आणि यांना करून द्या. लोकप्रतिनिधीला सुद्धा आमची विनंती आहे, आमदाराला विनंती आहे, खासदाराला विनंती आहे की आपण या वस्तीला भेट द्या, या वस्तीच्या ज्या अडचणी आहे त्या समजून घ्या आणि त्या वरपर्यंत न्या, शासकीय न्यायानुसार आम्हाला त्या करून द्या. आताच मी ऐकलं की घाटशेंद्रा ग्रुप ग्रामपंचायतच्या माध्यमातून इथं या रोड हा रोड मंजूर झालेला आहे, काही ठेकेदारांना हा रोड घेतलेला सुद्धा आहे, परंतु काम करायचं नाव घेतलं की ते काम करत नाहीये. मग याला जबाबदार कोण आहे? याला जबाबदार ठेकेदार आहे का शासन आहे का या भागाचे लोकप्रतिनिधी आहे का या भागाचे तहसीलदार साहेब का जिल्हाधिकारी साहेब जिल्हाधिकारी साहेब आहे?
का जिल्हा परिषद आहे? कोण आहे याला जबाबदार? आमचा प्रश्न या लोकांना नागरिकांच्या वतीनं की जबाबदार कोण आहे आणि कोण जबाबदारी घेणार आहे? जर जबाबदारी नाही घेणार आहे, हे लोक किती किती वर्ष वाट पाहणार आहे? काही गलत आहे का? चौऱ्याऐंशी पासून हा रोड नाही आहे. बघा, प्रत्येकाचं म्हणणं आहे काय अडचणी आहे यांच्या चार चार पाच पाच सहा सहा पिढ्या.
आम्ही धरणामध्ये आंदोलन करू हे निश्चित सांगतो.
घ्या याच्यावर घ्या, क्लोज घ्या, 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 करा.
घ्या, क्लोज करा.
धरणामध्ये सर्व उपोषण मांडू, धरणात जाऊ, शासन जबाबदार राहणार याला रस्त्याला.
आणि याला जबाबदार बांध याला घ्या घ्या
हा, बांधकाम विभाग याला जबाबदार राहणार.
बघा सर्व, बघा महिला आमच्या आया भगिनी या या ठिकाणी बोलू लागलेल्या आहे.
बोला, एक घ्या, क्लोज करायच्यावर घ्या. बोला ताई, बोला ताई.
कारण तुम्ही एवढ्या दिवसाचे आश्वासन देऊन मागं पाठ फिरवून घेतात, त्याला जबाबदार कोण आहे? तुम्हाला समजत नाही का? एवढे लहान लहान मुलं लांब लांब शाळेत जातात, त्याला किती त्रास होतो वाटाणे येताना, तरी सुद्धा तुम्ही आम्ही सहन करतो.
लहान लहान मुलं
तुम्हाला लक्ष देता येत नाही का याच्याकडे?
काही वर्षापासून असाच त्रास.
थोडाफार तरी समजून घ्यायला पाहिजे. ज्या वेळेस मतदानाला येतात तेव्हा कसे करतात तुम्ही ना, जसं काही तुमच्या घरचे राज्य इथे घरोघरी पाय पडतात, तुम्ही चाटायला कमी करणार नाही एखाद्याचे तलवे, तरी सुद्धा तुम्हाला मतदान मागत्या.
तेव्हा म्हणता आम्ही करू करू करू, फक्त मतदान घेतलं की गरज संपली असं हे येत असतात.
आणि असं तुम्हाला समजत नाही का? रस्ते दिसत नाही का? रस्त्याच्या वेळेस नाही येत आहेत का इकडे? थोडं यायचं असेल तर वाडीपर्यंत या ना.
प्रत्येक गल्ली गल्लीत गावात रस्ता आहे.
तुम्हाला गाड्या कसं काय तिकडे उभ्या करते तुम्ही ना? लांब उभे करायचे असेल तुम्हाला जर मतदान पाहिजे असेल तर वाडीवर यायचं थेट, आणि प्रत्येकाची अडचण जाणून घ्यायची तेव्हा मतदानाला यायचं इथे, नाही तर अजिबात मतदानाला यायचं नाही.
मत मतदान झालं की गरज
तुमचा अधिकार नाही आमच्यावरती. लहान लहान लेकरं एवढे लांब लांब शाळेत जात्या, तुम्हाला ते दिसत नाही का? तेच तर ह्या देशाचे भविष्य आहे, भविष्य घडवतात. तुम्ही कोणतं भविष्य घडवतात लहान मुलांचं?
आता असं कोणतंच देश मांग नाहीये, असं कोणतंच गाव असं मांग नाहीये.
समजत नाही एवढा? विचार करून घ्या थोडाफार घरी आणि मग इकडे या जा.
मग किती आहे मनगटा लोक,
वाडीचा विचार करा. एवढ्या दिवसापासून आमचे लोक एवढ्या अडचणीमध्ये मार्ग काढत कस तरी पावलानं चालता इथून तीन किलोमीटर पायी पायी येतात. रोजचं काम असतात त्यांना तिकडे. असं नाही तुमच्यासारखं की एक दिवस गाडीवर आला आणि झालं काम. असे काम नाही ना कोणाचे.
त्यांना बी अडचणीच आहे, माणसांना बी आमच्या.
भंडारवाडीला आम्ही दर पावसाळ्याला या ठिकाणी येत असतो आणि दर पावसाळ्याला येत असताना या भंडारवाडीतील लोकांची जी अडचण आहे तीच अडचण त्या ठिकाणी कायम या ठिकाणी दिसून येत आहे. तर अक्षरशः आपण पाहू शकता, मागच्या वेळेसही आम्ही या रस्त्यासाठी या गाऱ्यामध्ये लोटांगण घालून या ठिकाणी आंदोलन केलं होतं आणि याची बातमी सोशल मीडियावर आली असता सुद्धा आणि त्यानंतर आम्ही कागदपत्राचे निवेदनही या रस्त्यासाठी बांधकाम विभागाला दिलेले आहे, पण कोणतीही दखल या ठिकाणी घेतलेली नाही. तर आपण पाहू शकता की किती महिला मंडळामध्ये, पुरुषांमध्ये या शासनाविषयी किंवा बांधकाम विभागातर्फे किंवा आपल्या प्रतिनिधी प्रतिनिधी विषयी किती रुसवा या ठिकाणी दिसून येत आहे. पाहू शकता की सर्व महिला मंडळ, पुरुष मंडळ, तरुण मुलं त्या ठिकाणी शाळेत जाणारे लहान लहान मुलं आज या रस्त्यावर या ठिकाणी जमा झालेले आहे आणि त्यांची एकच मागणी आहे की आमचा हा भंडारवाडीचा रस्ता या ठिकाणी झाला पाहिजे. पण वारंवार विनंती करूनही या ठिकाणी फक्त राजकीय लोक मतदाना मतदानापुरताच या वाडीवर येतात आणि खोटे नाटे आश्वासन देऊन या लोकांचं मतदान घेऊन या लोकांना या ठिकाणी फसवण्याचं काम या ठिकाणी करत आहे. तर आज या ठिकाणी या आम्ही या भंडारवाडीला आलो असता तर या ठिकाणी या महिला मंडळींनी पुरुषांनी या ठिकाणी सांगितलेलं आहे, जर या रस्त्याचे काम गेल्या पंधरा दिवसामध्ये नाही झालं तर ते आपल्या जीवाची आहुती एका धरणामध्ये जल समाधी जल समाधी या ठिकाणी घेणार आहे. तर मी या व्हिडिओच्या माध्यमातून आपल्या कन्नड तालुक्याचे प्रतिनिधी असो किंवा खासदार साहेब असो यांना एक विनंती करतो की आपण या घाटशेंद्राजवळील भंडारवाडीच्या रस्त्याचा आपण ताबडतोब दखल घेण्यात यावी, अन्यथा या लोकांच्या या लोक हे लोक या रस्त्यासाठी तीव्र आंदोलन या ठिकाणी करणार आहे. आणि याची आपल्या कन्नड तालुक्याचे आमदार संजनाताई असो किंवा खासदार संदीपान भुमरे असो यांनी या रस्त्याचं काम ताबडतोब या ठिकाणी चालू करावे अशी मी आपल्या या सर्व भंडारवाडी यांच्यातर्फे आपणास या ठिकाणी विनंती करतो. नाहीतर तीव्र असा संताप या लोकांनी या ठिकाणी व्यक्त केलेला आहे. आणि आपण पाहू शकता की आज मला वाटतं शे दोनशे लोक या ठिकाणी रोडावर आलेले आहे आणि त्यांनी या या रस्त्याविषयी सांगताना सांगितलं. आताच मागच्या वर्षी मला वाटतं काय बोरसे काय नाव द्यायचं ते हा कडुबा बोरसे यांचा मुलाचा पाण्यामध्ये वाहून गेले होते आणि या रस्ता बरोबर नसल्यामुळे तो दवाखान्यात त्या ठिकाणी उशिरा गेला आणि उशिरा गेला असता त्या मुलाचा मृत्यू त्या ठिकाणी झाला.
नाही, यावेळेस यावेळेस नाही त्यांचा आमदार साहेबाकडे. कडुबा बोरसे. चार महिन्याचा, चार महिने.
आणि त्यावेळेस निवडणुकीचा पिरियड आला, निवडणुकीचा पिरियड होता, त्यावेळेस बऱ्याच आमदाराने खासदाराने त्या ठिकाणी भेट दिली आणि भेट दिल्याच्या नंतर त्या ठिकाणी सांगितलं की आम्ही या रस्त्याचं काम ताबडतोब करून देऊ, पण निवडणुकी झाल्याच्या नंतर कोणी या रस्त्याकडे लक्ष द्यायला तयार नाही आणि हे लोक या ठिकाणी खंत व्यक्त करत आहे. नेमकं आम्ही कन्नड तालुक्याचे का भारताचे का पाकिस्तानचे असं त्यांनी या ठिकाणी या सरकारच्या विषयी निषेध व्यक्त केलेला आहे. तर मी या व्हिडिओच्या माध्यमातून आपल्याला सांगू इच्छितो की जर या रस्त्याचे काम पंधरा दिवसात नाही झाले तर हे लोक या जवळच असलेल्या एका धरणामध्ये जलसमाधी घेणार आहे आणि याला पूर्ण जबाबदार बांधकाम विभागातील कर्मचारी असो किंवा आपल्या.